आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जस होईन तस, जस होईन तस, जस होईन तस. हा.
गाडी वळाली बाई इकडं, कोणाची गाडी वाजवते काय नाही आली बाई, फोन काहून आलं काय नाही बाई. इकडं झाल्या बाय वळालं पाहुणा इकडं. ये बाय आलो बाई पाहुणं, बसा.
या, चला. बस. बरं आहे का?
हा बरं आहे, बरं झालं बाय पाहुणं लय लांब आलं बाय आज.
आलं तर सहज चालू होतं पण त्यामुळे म्हणलं जावं आता आता.
हा हा बरं झालं.
हम्म.
अश्विनी अगं पाहुणं आल्या, त्यांना पाणी आण ग.
नाही बस.
घरात बसली याय ना गं.
पप्पू कुठे गेला?
हाय तर कुठं तरी रानावानात आता जिथं आता गेला असं नाही कुठं तरी असं वावरात गावाकडे गेला काय नाही तर स्वतः आता एवढ्यात गेलाय.
असं. हम्म. हम्म.
सा करीन पण पिन पाहुणा आलाय म्हणून सांगन साठी येते ना आता.
हम्म.
पाणी आण बायडे, पाहुणा आल्यात बाहेर या पुरी हो. सारं वातावरण जरा थंड झालं.
हम्म.
बरी सवड काढली पाहुण्यांनी, बरं झालं.
नाही चालू होतं त्यामुळे म्हणलं ह्याला म्हणलं चला आपण जाऊन सगळं जाऊन येऊ.
हा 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 दे बाई पाणी.
आजी मामी घरात नाहीये.
नाही बाई बस मग बाया. मी म्हणलं घरातच काय.
तीच पोरगी. हम्म.
हा म्हणजे असे काय कारणाने आलेत काय तुम्ही? हा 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 मग माझीच नाते.
हा ह्याला म्हणलं हा इथं मुलगी आहे बघू आपण जाऊ. हम्म.
पाहुणं आणलं पण पोरग काय काम करतय काय नाही.
पोरं काय शेती करते.
हा अगो बाया,
शेती. हम्म. दहा बारा एकर शेती आहे. दो दोघं जण बहीण भावंड.
अहो मस्त खरं झालं पण आजकाल नोकरी लागती. कसं गं बाय आता दहा बारा एकर शेती म्हणल्यावर लेकरांना रगाडीच बरं जाते.
बाग आहे ती ऊस बीस आहे चार पाच एकर.
दया मला तर आता आजकाल सारी नोकरी म्हणल्यावर माझं तर मन कचत आहे बाया. मग नोकरी असली म्हणजे जमतय. आता बघू बरं आता सांगन त्याच्या आई बापांना काय म्हणतात काय नाही.
हा बघा ना. हम्म, हम्म. तुमच्या हातात असेल.
माझ्या हातात असलं मग नात आहे माझी, पण आई बापांना विचाराय पुसाय नको का?
हा मग हा विचारा पाहिजे.
हा आजकाल तर सारी काम नको म्हणतात करायला, नुसता फोन घ्यायचा आणि बसायचं, काम कोणी करायचं?
हो. हम्म. हम्म.
तुम्ही मस्त म्हणता बारा एकर जमीन आहे, पण ती बारा एकरात बारा पावल टाकलं तर बरं झालं पोरीनी.
हा. हम्म.
हा
नाही चांगले गडी बिडीत कामाला काय नाही काष्टीचा गडी माणूस तो जोरदार आहे.
अहो असलं तरी मंजुरी करायची म्हणल्यावर गडी लावायचं म्हणल्यावर ते मंजुरालाच नाही पुरत.
ते हम्म.
सगळं आमच्या अंगी येपून गेले, आम्हाला माहिती झाले.
हा
औषध शिपून शिपून मंजूर लाव लावू त्यांनाच जिरत आहे. काय राहतंय घरी शेतकऱ्याला?
हा पण उली तरी काळी रेख बी पाहिजे होती.
हम्म.
बघू बरं आता विचारून पुसून काय म्हणते.
एकुलता एक मुलगा आहे, काय अडचण नाही एवढं.
हो मस्त खरं झालं
मुलीचं लग्न झालंय, मुलं एकुलता एक आहे, बंगला बिंगला बांधलाय चांगला मस्त आहे, काय अडचण नाही.
तुमचं, मस्त ठीक झालं. आता बांगल्या शिकून राहतच नाही.
हम्म. हा बरोबर आहे.
पहिल्या वाच्या तीन वाच्याच्या कॉपी आता कसली कॉपी म्हणून कुणाला सांगायचं सुद्धा नाही, सांगितले तर कळायची नाही कसली म्हणते.
गाडी आहे, चार चाकी मोठी. हम्म. हम्म. नाही नाही. हम्म.
पण पहिले तेच होतं सारं.
चार चाकी गाडी घेतली आता. चार.
गाड्या गोड्याला तर अहो फुटा फुटाव पळत्यात, गाडी कुणाला नाही म्हणावं लागत, सगळ्यांना गाडीची चलनच होत नाही.
हम्म.
गाडीची चलतच नाही तर गाडी लागतीच त्यांना.
हम्म.
गाडी घेतली म्हणजे विषयच नाही.
हम्म.
एक काय दोन दोन म्हणलं तरी गाड्या प्रत्येक माणसा गणित गाडी लागती आता. घरात जेवढी माणसं असते तेवढे गणित गाडी, म्हणजे गडी माणसं तर चालितच चालित आणि पोरी सुद्धा गाड्या चालित्यात.
हा चालतं.
त्यांना गाडीशी पोरीला सुद्धा जमत नाही.
हम्म.
रानात शेतात जायचं म्हणलं तरी गाडी जात्यात तेव्हा पोरी येत्यात घरी माघारी.
तुमच्या लेकराला विचारू बघा मग नेमकं काय आहे.
हा बघू सांगू लेकाला सांगन आणि लेकीला बी त्यांची नाही मानलं.
हम्म. तसं. हो हो हो.
आता नातमच माझी, पण आई बापांना विचारल्या पुसल्याशिवाय मला नाही ना हा मानता यायचं.
हम्म. त्यांना विचारायला. हम्म.
आणि शिवाय तुम्ही म्हणता शेती आहे, उंची नोकरी पाहिजे होती, पण शेती आता पुढची शाळा झाली.
मुलगा शिकलेला आहे, काय अडचण नाही, बारावी तेरावी झाला.
तुम्ही मस्त आणलंय थळ बाया चांगलं, पण आता ज्याच्या त्याच्या नशिबाचं योग बघावं लागते, तसं सांगता नाही यायचं बाया. आता तुम्हाला
नाही दोन्ही चांगले आहेत का माझ्या जवळ त्या बिंदास चांगले त्यांचे कर.
तुमच्या जबाबदारी कसं काय तुम्ही असं कसं काय सांगता माझ्या जबाबदारी हो?
नाही चांगलं आहे त्यांचे एकदम व्यवस्थित. चांगला मुलगा आहे एकदम.
आता तुम्ही मस्त सांगता हो, माणसाची पावलाच बुद्धी बदलते. आज तुम्ही लय सांगता चांगले, पण उद्याच काय?
नाही चांगलं आहे, अडचण नाही.
एका मिरीच्या आयुष्याचं कल्याण झालं पाहिजे आणि काय उपयोग आहे तुम्ही आज हा म्हणून.
नाही चांगलं आहे एकदम व्यवस्थित, काय अडचण नाही.
आणि शिवाय शेती म्हणल्यावर मला मन कचत आहे बाया.
असं मी शेतकऱ्याला दिलं का शेतकऱ्यांना काय करायचं मग समजा असं गेलं.
शेतकऱ्यांना काय करायचं?
हा मग त्यांना मुली भेटला ना.
अहो त्यांना मुली भेटा तुमचं मस्त म्हणणं झालं, पण शेतकरी इतका गुंडळ आहे आजकाल. नुसतं वा वावराला येडा घालून येतोय, कमराला हात टांगून असा कशाचं काम करतोय मला माहित नाही.
नाही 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 मुलं चांगलं काम बिम करतो, काय अडचण नाही.
पहिले लोक राहिले नाही घाम गळून काम करायची.
आखी बाग आहे,
हा घाम निघन तवा काम करत होते, तवा शेती पिकत होती.
आखी बाग आहे ती, काय अडचण नाही. हम्म.
आता शेतीच नाही पिकत, नुसतं औषध मारू मारू ज्या आहेत.
ठीक आहे, आखा ऊस आहे, चार पाच एकर ऊस आहे, येऊन बघा तुम्ही, बघितलं नाही कळत.
अहो मस्त खरं झालं, पण आता लोकांना साखर झाली. तुमचा नुसता साखर तरी कोणी खावा, चिया पियाची अडचणी लय ऊस आहे तुमचा, पण काय करायचं?
हम्म. चांगलं.
बरं आता माझं ऐका, आता तुम्ही सून केली, मग तुमचा मुलगा बी शेतकरीच होता ना, मग ती तुम्हाला जमते, मग आता बाकीच्याला नावं ठेवता तुम्ही, असं कसं काय?
हा हा अहो अहो ते ऐकून घ्या ना, ही पाची बोट सारखी नाही तर त्या काळात उंच बरं होत म्हणून ते रांकेला लागले गेले होऊन. पहिलं काढायचं नाही, ते पहिला विषय होऊन गेला.
अहो पण शेती नसल्यावर
पण आता ही नातवंडा ही दुसरी थळ आलं.
शेती नसल्यावर खाणार काय जनता?
हा एक पिढी झाली, दोन पिढ्या झाल्या, तीन पिढ्या झाल्या, दहा पिढींत मनुष्य म्हणतो माझ्या लेकरा सुनांचं कल्याण असा व्हावा. मग आता ही दुसऱ्या पिढीत चालली, लेका सुनाची एक पिढी, नातवंडाची पिढी माझी. मग नातवंडाच्या पिढीत उजाळाच पाहिजेत.
काय म्हणणं आहे सांगा तुमचं. हा हाय का?
माझ्या चांगलं आहे, व्यवस्थित, काय अडचण नाही माझ्या द्या तुम्ही.
अहो मग ठीक झालं, मी सांगते ना पावलंच बुद्ध बोलते, तुम्ही मग चांगले आहेत म्हणता, तुम्ही चांगले आहेत आणि चांगले आहे म्हणता, पण उद्याच काय, उद्याच काय पावलं?
हम्म. हो. उ- उद्या काय अडचण नाही येणार काय नाही.
मला नाही वाटत नोकरी नाही काय नाही म्हणल्यावर शेतीला नुसता येडा घालून येत्या, नाही पिकली तर खायचं काय, काय वावर करून खायचं का मोठमोठ माती ल्या नातवंडांनी.
हम्म.
हा त्यांना गाडी आणि गोड्या लागत नुसत्या फिरायला नुसता फोन लागतो आजकाल का पोरांना बघायला, फोन शिव कामच करीत नाही तर पोरं. आणि ती बी पार पन्नास आणि साठ साठ हजाराचा फोन घेत्यात तवा पळत्यात, लाखाव गेला म्हणत्यात आता फोन.
लाखाच्या वर गेला पण तसं काय ना, पोर चांगलं आहे.
हा आणि मग बघा बरं आता.
पोर चांगलं स्वभावाला आहे, व्यवस्थित आहे. काय नाही, चांगलं काम बिम करते कर काय नाही, दारे बिरे करते व्यवस्थित.
अहो तुमचं म्हणणं झालं का खरं?
हम्म.
आजकाल मधी तर असं ऐकायला तुम्हाला काय काय नोकरीला पोरं नव्हते तर ती म्हणले माझ्या समक्ष म्हणले फक्त लग्न होत तर नोकरीला जायचं, आणि लग्न झाले की घरी आले म्हणजे शेती बी नाही नोकरी बी नाही, त्या माणसाने काय करायचं?
हम्म. हा तसं होतं पहिलं.
हा होतं का नव्हतं?
हा होतं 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 हा होतं होतं.
आता मधीच्या काळात झाले, अजून चालू आहे रिवर्स.
हा बरोबर आहे.
हा लय लांब नाही गेलं.
पण हा बोला तसा नाही, व्यवस्थित आहे समजा.
हा निदान काय काय मनानेच म्हणतात बरं तुझं लग्न व्हायना निदान स्वतःच्या आई बाप सुद्धा म्हणतात तुझं लांब काळ तरी कर, घरी करीना तू दारी करीना, मग तुझं व्हायचं कसं?
हम्म. हम्म. हा बरोबर आहे म्हणते. हा होत तसं काय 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 लोक आहेत तसे.
म्हणून बरं चला आपलं जायचं पुण्या मुंबईला निघून, हाय आज नोकरीला दिल्लीला, काय ल अक्षदा पाडा की आला घरी,
हा. हम्म. पहिलं होत तसं पण आता नाही एवढं. ते मुलगा चांगलं घरात बाहेर निघत नाही, आपल्या घरात काम बरं तो भलं कुठं जात नाही काय, म्हणजे काम ती करते एवढं फक्त, आ जास्त बाहेर फिरत नाही, बाहेर कुठं काय नाही.
घराच्या बाहेर नाही निघत. मला नाही वाटत बाई आताची लेकरं एवढे डोळं झाकून काम करत्यान म्हणे.
हम्म. ते बाग आहे तिच्या पण काठीला चांगलं आहे, दहा बारा एकर बाग आहे ते, दोन चार एकर ऊस आहे तुम्ही.
बघू बाई ज्याचं त्याचं नशीब. तुम्ही किती बी हा म्हणले ना आणि मला किती सांगितलं, तुम्हाला लय पटलं आणि मला जरी पटलं तरी पण माझ्या नातीला बी पटलं पाहिजे आणि लिकेला बी, त्यांना हा त्यांचं आयुष्याचं कल्याण व्हायचंय.
हा बरोबर आहे. हम्म. हो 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 हो. त्याला दाखवा तुम्ही, हा दाखवून या तुम्ही, त्याला दाखवून या वाटलं त्यांना, आता बघून घ्या.
हा आजकाल पहिलं नाही निसता चालता चालता नवरी दाखवली तरी हा म्हणत होते आणि देत होते, पण आता स्वतः नवरी बघायला जाते तिथं कसं आहे सासऱ्याचं घर कसं बांधले कसं नाही नवऱ्याचं, तर ती हजर म्हणते हा म्हणती.
हा बरोबर, पहिलं होतं. हम्म. हा बरोबर आहे, बरोबर. हो.
आता पहिलं नाही राहिलं.
तुम्ही तिकडे या ना, याला बघून बघून गेले म्हणजे कळत.
हा बरं बघू.
हम्म.
ऐका, चांगलं आहे, कल्याण होईल पोरीचं.
हा आपण बरं झालं झालं तर बरं झालं तुम्ही मानता, पण त्यांचं आयुष्याचं आहे ना कीर्ती तर त्या मूर्ती गाडवायच्या काय सोपं नाही.
अहो कुठ अहो कुठ कुठलं व्यसन नाही, काय नाही, एकदम सुपारीचं सुपारीचं खाण नाही खात. मुलाची जबाबदारी मी सांगतो बा, माझा मुलगा आहे, त्यामुळे काय विषय नाही.
आता तुम्ही मस्त मला देता पटन बाया, पण आता काय करावं बाया, आता इलाजच कुठलाय माझा तर, बिन इलाजी गोष्ट झाली बाय, आपला इलाज चाला ना बाया. का की आजकाल कसं आहे ह्या वाऱ्यावर चालावं लागल ना, वारं जसं फिरले तसं.
बघा विचार करा, विचार करून सांगा.
संस्कार चांगले झालेले आहेत बुवा, काही विषय नाही. आमचं धार्मिक कुटुंब आहे.
बघा ते बाया नातीला त्यांना विचारून सगळ्यांना हाका मारून विचारलं पुसलं समागचे आता बरं आहे. ती हा म्हणले तर मला हा मानता येईल, नाही तर उपयोग नाही. आता तुम्ही किती मला सांगितलं तरी, तुम्ही मस्त सांगितलंय मला पटलंय, पण माझ्याला बी पटलं पाहिजे ना.
नाही
मोरचा प्रश्न आहे ना. हा तुम्ही मग सांगता येसन नाही सगळं आहे पदशीर, खाणं पिणं चालणं आजचं, पण उद्याचं काय हवामान आहे, उद्या बी चांगलं चाललंच पाहिजे. एका मिरीचं ऐकलं राहिले एका मिरीच्या माना पानात तर बरंच आहे, चांगलंच आहे. पण आता इकडं ऐकत बी नाही ना तशी लगेच गाय गाय लग्न कराय द्या घ्यायची बी करावं तरी काय.
नाही, पदर करून घेतो ना मी, तसं काही नाही. तुम्हाला द- रुपयाला दाखा नाही लागून देत, मग काय हरकत आहे.
बघू बाया मग तुम्ही एवढे तयारीत आहे तर म्हणल्या तुमचं मला अवघडच काम आहे बाया. मग बघावं लागन मग आता त्यांना विचारून पसून, तुम्ही जरी करून घेतलं तरी.
अ, दोन्ही बाजूने मीच करतो, मग काय हरकत आहे.
नाही ना, पण तसं तुम्ही लय आज हा मानला आणि करतो म्हणलं तरी आम्हाला थोडी तरी बाजू करावा द्यावा घ्यावा लागल ना. तसं नाही ना ठेवता यायचं. किती जरी म्हणले तरी उद्या लेकराला म्हणते लय बोलत होते, आजी बोलत होती, तुझे आई बाप होते, त्यांनी काय घेतलं आणि काय दिलं घेतलं, म्हणजे उद्या झाले टाले ठोसर द्यायला मोकळी त्या लेकराला.
नाही नाही, तसं ते नाही माणसं आम्ही.
मग तुम्ही नाही म्हणले तुमच्या शेजारची म्हणते आणि घरची म्हणते आणि बसल्या बसल्या उद्या काय आहे? अहो तेच आहे, मी त्यातलीच आहे, मला माहिती ना, नाही देत कोणी उत्तर म्हणून. असं कुठं आहे का? बोलल्याशिवाय चलतच नाही, मानणारच शंभर टक्के. जरी तुम्ही केलं ना करीनात का जरी, पण थोडंफार तरी बी बघावंच लागन आई बापाच्या. आता लेकरू आहे म्हणल्यावर आई बापाला थोडंफार देवा घ्यावाच लागल, केल्याशिवाय मार्ग नाही.
चांगले, काय अडचण नाही, व्यवस्थित आहे. विचारून बघा मग काय
बरं आहे. अहो तुमचं मस्त, मी तर सांगते ना तुमचं मस्त म्हणणं आहे खरंय, पण बघू आता त्यांचं नशीब, करता दारता परमेश्वर.
काय विचारू. हम्म. हा बरोबर हम्म. हा बघा मग. हम्म.
इच्छी म्हणल्या बघते बाई आता ती पुरीची आई बापा नाही तर घरी, पण आता बघते विचारून. तायडे ये ग बाई इकडं, तुम्हाला बरं कळलं मी माझे नातवंडा इकडं सुट्टीला आणल्यात म्हणून, बरं झालं आला बाय.
कळलं मग चांगलं.
मग मुलीचीच आहे मुलं माझी नातवंड इथं, बरं झालं आला.
हम्म.
अगं बायडे काय म्हणते ती? हा शेतकरीच आहे म्हणत्या, जमन का, कसं करायचं काय?
हे बघ आजी, मला काहीच अडचण नाही.
हं.
माझे आई बाबा शेतकरी इथं, तर फक्त पोरगं निर्व्यसनी पाहिजे. तर मला आवडेल.
म्हणतात बाय देतात गॅरंटी. मग आता काय सांगू, आता तुझं नशीब उद्या कसं दावा घेतोय आणि कसं नाही. पण तू शेतकऱ्याला हजर आहे ना, आणि हे तर म्हणली मला शाळा शिकायची, होय तुला शिकायची ना शाळा, तिला लागायची काहीतरी कामाला.
हा. हा.
बरं झालं ज्याचे त्याचं नशीब.
हम्म.
तुला पटत असन तर तू हा मन बाया. आता तुझ्या आई बापा नाही तर आई बापाची ती इच्छा होती मागल ती आई तर म्हणली नाही बरं आपले ना आम्हाला आता शेतीच करावं लागते, रोज उठून बसावं लागतंय वावरात जाऊन खुरपीत, पुरी तरी नको बाया खुरपायला लावायला, त्यांना नोकरदारच द्यायचा करून.
मी सुखात राहत असेल तर आई वडिलांना काय.
बर बर मग तसं कर बाया तुझी इच्छा असली तर. आई बापाला बी वाटतं लेकर बाळ, मला वाटतं नातवंड परतंड सुखाची असावा राहावा.
हम्म.
आमच्या काळात मस्त होतं तिकडं डोंगराला लढायचं पडायचं दगाड फोड, तळेमळे माती उचेल, पण आता तसलं नाही राहिलं. पण शेतीत मरणाचं तरी बी कष्ट करावं लागत आहे. फवारण्या करायच्या, औषधं मारायची, खुरपण्या करायच्या, केलं पदशीर तर होईन पोटाला पोटभर खायला.
हम्म.
बघा बाय तुमच्या मनाने जसं असेल तसं. हाय पुढची इच्छा तर बघू पण पिन पाठवू बरं परत सांगू विचार करून.
हे बघा आजी, आता माझा भाऊच उद्या शाळा नाही शिकला तर मग त्याला शेतकरी मग शेती करायची पाळी आली तर मग आपल्याला पण कोण पोरगी नाही द्यायचं.
हं हं. अगं मोरचा विचार करून नसतं जमत, ज्याच्या त्याचं नशीब असतं, त्याची तर इच्छा आहे अशी. मी आता देवाला नवस करू नये की माझा नातू येऊ नोकरीला लागावा, शाळा शिकावा, हा त्यांनी चांगला अभ्यास करावा. त्याला रोज सांगते फोन बघत नको बसत जाऊ, थोडा अभ्यास करीत जा, लक्ष दे बाबा, तुमचं मोरचं बागावून द्या नियोजन.
हा पण नाहीच लागलं तर मग परत.
मग नशीब ज्याचं त्याच. हा अगं तू उद्याच काय सांगते म्हणजे आम्ही सांगायच्या आधी तू मोरच बोलते, पण ज्याच्या त्याचं नशीब.
हम्म.
हा ज्याच्या त्याच्या नशिबाला काय आम्ही बांधून बसलेले आहेत का? कसं असन तसं, जसं होईन तसं.
हम्म.
पण तुझी इच्छा असली तर बघ बाय. पण माझी तर इच्छा होती त्यांना शिकवायचं बिन तुला बी शिकवायचं, तर तुला शेती करायची ना शेतकरी करायचं तर बघ. हाय तुम्हाला बी चांगली लक्ष्मी मिळती म्हणल्या तुमच्या मनावर पाहिली. बघा बाय आता तुमच्या मन
नाही काय नाही, प पंच टाकून या दोन्ही अंगी मी करून घेईन
घ्या सांगन मग तसं पुरीला बी माझ्या लिखी जावायला सांगन घेत्यात करून तर बघा बाया द्या.
आणि सुखात ठेवीन, काही नाही, अजिबात त्रास नाही तिला, काय नाही काय नाही.
बरं झालं नेऊस तर नका म्हणू बर का, म्हणल्याला शब्द मात्र तो ध्यानात ठेवून वापर करा.
नाही नाही
बघू फोन पिन करू बाया मग सांगू आता जसं.
एवढी मुलगी लक्ष्मी सारखी आम्हाला मिळत असेल तर काय अडचण नाही, दोन्ही अंगी मी करून घेईन, पंचा खांदे काय अडचण नाही.
बरं झालं तुम्हाला चांगलीच लक्ष्मी भेटली म्हणावं लागेल. मग आता शेतकरी करायचाच म्हणल्या तुमचं पोरग शेतकरीच आहे म्हणते आता आई वडील माझे.
आणि शेवटपर्यंत सुखात ठेवीन, अजिबात काही तिला तकलीफ होऊन देणार नाही, हे शब्द देतो तुम्हाला.
बरं झालं मग मी तर तेच म्हणते, शब्द जरी दिला तरी त्याचा वापर करा, लक्षात राहून द्या. नाही तर इथं शब्द द्या आणि पावलात बुद्ध्या बदलती, तसं मोर गेल्यावर बदलू बिदलू नका.
नाही बदलाय.
बघू करू फोन पिन मग सांगू बरं पुरींचे जसं असेल तिच्या आई बापाला सांगितलं म्हणे घेत्यात करून तर घे.
चाल येऊ का मग?
हा ये ये.
या मग तुम्ही एखाद बरं.
बरं बरं सांगन फोन करून सांगन.
हो हो फोन करा.
बरं बरं झालं बाय बायडीची बी इच्छा आहे.
अरे माझी काठी कुठे आहे रे?
असं नाही तच कुठतरी.
काठी नाही.
काय करायचं काठीने काय करता?
काय नाही आता माझं तर कोणाला पाहुणे आले का?
हा आलते मगाशी पाहुणं.
कोणाले?
हाय तर सारवळ्याच.
हा काय काय पोरगी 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 त्यांचं.
त्यांचं पोरग आहे पण शेतीच आहे म्हणत्यात.
हा शेती किती म्हणते?
हो नोकर मग बारा एकर आहे.
अरे मग बारा एकर शेती म्हणजे हा नोकरी करून किती कमी शेती. नोकरी नोकरी तू म्हणती कोण असं कोण कोण नोकरीला किती शेती घेतल्या
हा ते झालं तुमचं म्हणणं खरं.
मग?
पहिल्या बापदादाच्या शेत्या होत्या, आता कमवायच्या नाही गेल्या, उलट गमित्यात.
आणि मग काय नोकरी नोकरी करीत बसते.
हा पण मग ती नोकरी असते त्याच्यावर करून खाता, पण शेती असून ती करून खाता आली पाहिजे ना.
हा करून खाता ते एक एका एकरामध्ये पाच पाच लाखाचे कांदे काढते पोरगती. त्या पाहुणे आमचाच पाहुणा आहे तो.
अहो मस्त खरं झालं तुमचा पाहुणा आहे, तुम्ही मला मस्त पटवून देता आणि सांगता.
मग
पण बारा एकर जरी कांदा असला, तुम्ही म्हणता बारा एकर आणि एकर भर कांदा दहा लाखाचा होतोय, पाच लाखाचा होतोय, पण तिथं रागात किती वाकावं लागतं ते आहेत माहिती.
रागात काय नाही वाकावं लागत, सगळं होतंय आता, कोणी काही बंद नाही काय. आणि आज आमच्या इथं किती उत्पन्न झाले कांद्याचं, असं मजा करतात पोरं.
पण अहो सात हा
आणि नोकरीला बरं का, नोकरीला गेले आणि चार चार सहा सहा महिने नोकऱ्या केल्या आणि बोंबलं झाले बायका घेऊन इथं. का रे बघतच नाही. अरे आणि मग ते मग आपल्या अरे मग आपल्या आपल्याला सगळ्यांना नव सरकारी नोकरी हायचा का?
मग ते थोड्या नोकरीवाल्याला तीच विषय. मग मी काय म्हणले, साक्ष दाखवते आता नोकरीला जात्यात त्याला सरकारीच नोकरी पाहिजेत. मग तुमचं खरं म्हणणं झालं, पण ओरिजिनल असावा, थोडं का असावा पण असावा.
मग ती झालं तुमचं म्हणणं झालं वरील नाही कलेक्टर असं नवरा वाटतं पोरीला, पण ते पाहिजे ना आपल्याला.
हा
मग शेवटी आपलं काय होतं, आपण गणगळत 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 कोण एखाद्या कंपनीवाल्याकडे जातो आणि मग ती चार सहा महिने करतं आलं घरी बिराड घेऊन.
हा हा मग तसलंच आहे आजकाल.
मग बघ बा, पण चांगलं आहे आलं का ते पाहुणा आमचाच आहे आणि शेती चांगली आहे त्याला आणि कष्टाळू माणसं आहेत ते का सगळे गावाबरोबर किड लागली काय तुम्ही?
हाय हा
अरे काय काय बेकार आहे का?
नाही ना, मस्त खरं झालं तुमचं, मस्त म्हणणं झालं, पण ती शेती नीती दाखवाय विनाच आहे पाहिजे, उत्पन्नच निघाली पाहिजे.
हा दाखवा नाही पण लक्ष प्रत्यक्ष शेती बा काळाचा काळी भागार शेती आहे. आणि कांदे होते त्याच्यात पाच पाच लाखाचे एक एक एकरात.
बरं बघ बाय, अहो एकरात होत्यात पण रागात वाकावं लागत आता, फुकट नाही.
मग रागात वाकायचं नाही काय नाही, पोरीला ना फक्त घराच्या बाहेर निघायचं नाही, तिला गाडी घ्यायला लावतो आणि पोरगी अशी मजात फिरली पाहिजे.
हा हा मग जमन बाय, तुम्ही एवढी पाकी दिली तुमचं पाहुणे जवळच म्हणल्यावर.
हा
नाही तर जरा मला तर वाटत होतं अवघडच काम आहे बाय, काय करायचं बाई.
काय अवघड काय, आम्ही सगळं करून पाहिलं. जाते पोर चार सहा महिने तिकडं लग्न झाले फशी लोक आले माघारी बिराड घेऊन.
तसंच आहे, शेती बी लागती लवकर दाराला कोथमिरीची काडी म्हणलं तर विकत घ्यावा लागती.
मग अरे शेती
आणि आजकाल शेतकरी असलं तर कवळा भरून आणि ते रानातलं भाजी कवायला घेऊन येतोय मुठभर.
हा मग
तसं त्याची नोकरदाराला विकत घ्यावा लागती भाजी खायचं म्हणलं ते.
ही सगळं नोकरी झाल्याच झालं नाही सर, अफवा उठल्या नोकरी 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 आणि जातीचं नवरा बघून तिकडे अं, खोली घेते, त्यांच्या त्यांच्याच भागत नाही.
तसं तर आई बापाला पुरावं लागत.
हा हा मग हा सुद्धा विचार करायला पाहिजे आपण.
तुमचं म्हणणं खरं आहे, काय काय जागी नोकऱ्या हाय तर पण नुसते जात्यात घरून आणि तिकडच बसायचं.
हा
मग आता नाही पुरलं की द्या घरून गठोडी बांधून, तिथं हायच आहे चालू.
हा मग तुझ्या लेकीला जावायला सांग की बाबा मला चांगले माणसं येतं, पोरग चांगले कष्ट यशनी नाही काय नाही, शेती करते.
बघ बरं बरं बाया, सांगन म्हणेन.
हा हा हा
बरं झालं तुमच्या शब्दाला यश आलं तर चांगलंय. जुनी माणसं सांगतात मला, जुनी ती सोनच असत, जुन्या खोडांनी सांगितल्यावर चांगलंच होत असत.
हा शेती घ्यायचं सोपं आहे का आता? ज्यांना हायतं वडलं पारचं त्यांचं शेत आहे, पण पोर आणि पोरं कष्टाळू असलं ना तर काय हरकत नाही.
हा नाही घ्यायचा विषय नाही, शेती घेण्याचा विषय नाही.
तुम्ही गावाबरोबर किडी जगू नका, तुम्ही पहा ते माणसं पहा, सासू पहा, पण अजून अं, पोरगा पहा, मग काय हरकत आहे का?
अहो हा नाही मग बरं आहे बाया, बरं आहे.
हा हा मग
तुम्ही सगळे बाकी देता म्हणल्या मग नाही काय काळजी.
हा
सांगन बरं आता माझ्या बी
हा
जाऊन द्या ली सांगन बरं.
हम्म.
या सांगन लेखी जावायला बी आता चांगलं म्हातारं म्हणून शिवत जुनं खोड ह्यांनी सांगितलंय चांगलं पदशीर म्हणल्यावर अं, बरं आहे बाया, द्या घ्या म्हणेन.
हा.
चट मग बरं झालं त्या ज्याच्या त्याच्या नशिबाची योगा.
लय निवांत बसल्या.
बसले बाया, आताच पाहुणं आलो होतं गेलो होतो. बस तू कुठे गेलती ग?
कोण पाहुणे आले ते? आणि मला हाकल्या मारले येऊन पाहुणे आले तर.
अगं मला तर वाटलं तू घरातच आहे, हक्का मारले तर पोरगी म्हणली मामी नाही घरात. मग म्हणलं दे बाया पाहुणं आल्या त्यांना पाणी.
मी तिकडे ती मोटर हे चालू होती, बंद करायला लावली तेव्हा गेली बंद करायला.
असं झालं वय.
हा काय झालं? कोण पाहुणे आले ते?
म्हणले चलता चलता आलो म्हणून तुमची हाय नात म्हणून बघायसाठी आलतो म्हणून मग गेल्यात बघून. अवचितच आपल्या आली वाटवय.
दिदींला होय?
हा हा.
कशा लग्नासाठी होय? आणि अशा कशा पाहुण्यांना काही ब- कुठून प- तपासलं
अगं आता अवचित आल्या गेल्या हाय म्हणले इथं सुट्टीला आले म्हणे.
काय? अशा पाहुणे येतात काय पोरींला कुठं डायरेक्ट?
अगं मस्त खरं नाही मस्त म्हणलं त्यांना. त्यांना म्हणलं कुणी सांगितलं तुम्हाला ही सुट्टीला आल्यात नातवंड माझी.
मग
म्हणले आम्हाला असंच कळालंय सुट्टीला आल्यात म्हणूनच आम्ही आलो. हाय बाय पण शेतकरीच हाय म्हणतात. बारा एकर जमीन आहे.
मग चांगलं आहे ना मग. आपल्याला तर पाचच एकर, त्यांना तरी बारा आहे, मग चांगलं आहे.
बाय बरं झालं, बरं झालं बाय, सगळ्यांचीच इच्छा दिसते शेतकऱ्याला जावं मग बरं आहे. जाईन बाय.
मग तुमच्या लेकाच्या मला असं नव्हतं मला तुम्ही आमचं लेक शेती करते मग तू येऊच नको आमच्या घरात सुनून.
अगं पाची बोट सारखी येतं का? मी नाही म्हणले होते का नको म्हणून? सगळी सारखी नसत्यात, काही शेतकरी बी असत्यात. मग आता हिचं बी नशीब दावा घेताय ना शेतकरी नोकरी मच माझ्या जीवाला वाटलं पण पुढे
म्हणजे आपल्यासाठी करायचं चांगलं आहे का नाही?
हा हा.
आपल्यासाठी चांगलं बघायचं, लोकांचं म्हणलं की लगेच वांगलं दिसतं तुम्हाला.
अगो बाई, ह्यात काय वांगले? सुनाला काय कमी आहे का इथं?
नाही नाही, मला काहीच कमी नाही, लय भरभराट आहे.
हा आता काय नाही, मोटर चालू केलेली बंद करायला गेली ना, भरणं झालंय मग नुसती बंद करून आली ना बटन दाबून.
हा तेच. हा मग काय झालं? मग बारा एक त्यांना तर बारा एकच आहे, मग चांगलंच आहे ना.
हा मग लय काम
मग काय तुम्हाला एवढं जड जाते द्यायला तुमची नात?
बरं झालं बाय तुझी बी चांगली.
म्हणून शेती लगेच तोंड वाकडं झालं शेती.
अगं मग बारा एकर आहे, तिथं कष्ट करून खाता आली तर बरं झालं.
मग तुम्हाला तुमच्या नातीवर भरायचं पाहिजे, तुमच्या लेकीवर भरायचं पाहिजे. तुमच्या लेकीने कशी संस्कार केले तुमच्या नातीवर, त्याच्यावर राहिलं ते.
तेवढं आहे आता तुझं नाही लागायचं का वळण? मामीच्या हाताखाली आली सुट्टीला म्हणल्यावर, मामी शेती शेती करते म्हणल्यावर करते ना नातवंड बी, त्यांना काय झालं?
माया कशाला लागन बाई वळण, माया कशाला कोण वळण लागून घेतय. मला काय करायचं तुमची लेक आणि तुमचा जावई आणि तुमची नात आणि तुमचा लेक बघून घेईन. मला काय, मला कर म्हणलं तेवढं काम करीन, मला काय घेणं ना देणं.
तुला तेवढं उलता पालता बोलाय आलं. लोकांचं म्हणल्यावर कसं का असं
नोकरीवाल्याला द्या नाही शेतकऱ्याला द्या.
गेली बाय टामणं टुमणं हाणून. अशी असात सुना बाळा, सुना बाळाला नाहीतरी खपत देखतच नाही. नंदा बाळाचं म्हणलं की त्यांचं पोटचूळ उठत. माझ्या लेकीची ना नात म्हणून तिला झाला एवढा जेनकारा चाडा आणि अवघडा चाडा तिला.
जसं होईन तसं. हा.